साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध संघटनांनी राजारामपुरी कोल्हापूर येथे मोठ्या उत्साहात केली साजरी. आज दिनांक 1/8/2024 रोजी राजारामपुरी येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. विविध संघटना व समाज बांधवांच्या हस्ते स्मारकास पुष्पगुच्छ अर्पण करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मुक्ती संघर्ष समितीच्या वतीने गरीब महिलांना साड्या वाटप करण्यात आले. वकील दत्ताजीराव कवाळे यांची बार असोसिएशन अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल दावीद भोरे यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. आदिनाथ साठे यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना वही वाटप करण्यात आले. वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने जिलेबी वाटप करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. आरपीआय जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे दादांनी प्रथम अण्णाभाऊंच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. अण्णाभाऊ साठे हे सर्वसामान्य माणसांचे दुःख जाणणारे होते. तमाम आंबेडकर युवावादी संघटना व जनतेच्या वतीने या देशाला सांगतो की अलीकडच्या काळात अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात यावे. आंबेडकरवादी व अण्णाभाऊ साठे प्रेमी यांच्या वतीने जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. आम्हाला चळवळ उभी करायला लावू नका, चळवळ उभी करण्याइतपत डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे महापुरुष यांची प्रतिमा लहान नाही. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा मरणोत्तर सन्मान व्हावा असे दादांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलित, शेतकरी, श्रमिक, कष्टकऱ्याच्या तळहातावर तरलेली आहे असे हे महान अण्णाभाऊंचे साहित्य, अण्णाभाऊंची लेखणी जगात देखणी. जयंतीनिमित्त उपस्थित मातंग समाजातील बंधू भगिनी, अण्णाभाऊ प्रेमी कृष्णराज महाडिक, वसंतराव मुळीक, विशाल देवकुळे, स्वप्नील उल्पे, शेखर कवाळे अध्यक्ष, सौ भूमी कदम, आरोग्य निरीक्षक रघुनाथ टिपुगडे, नागेश वडगे, महेश मेहरबान कांबळे, कृष्णात शिंदे, अमृत शिंदे, गुंडाभाऊ घाटगे, निलेश जाधव आणि शिवाजीराव चव्हाण माजी सैनिक, राजू दिन्नोरले मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष कोल्हापूर, सुनील सकटे पत्रकार, विनोद धनवडे, मधु धनवडे पत्रकार राहणार चावरे आदी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाणसह मधु धनवडे, कोल्हापूर.